म्हज्या पयलींच्या वक्त्यांनी म्हणजे जांकां पुरस्कार मेळ्ळा न्ही ताणें आपलें मनोगत उत्स्फूर्तपणे उलयल्या. हांव मातसो तातूंत वीक आसा म्हणून हांवें म्हजें भाशण बरोवन हाडलां. हांवें म्हजे विचार मांडल्या, पण ताजे शब्द जे आसा न्ही ते चॅट जीपीटीचे गेल्या. चॅट जी कशी उपयोगी पडटा पळय ती तुमकां आवडटले हे शब्द थोडे आयकल्यार. स्पश्ट सांगपाचें म्हणजे एकमेका सहाय्य करून अवघे धरू सुपंथ, mission line of the Goa Hindu Association. हा घोषवाक्याचा मिनिंगफुल अर्थ आज दादरच्या या सुंदर सभागृहात पुन्हा डोक्यात घोळताना मन एका क्षणात काळाच्या प्रवाहातून उलटं फिरू लागलं. त्या ग्रँट रोडवरील गोवा हिंदू असोसिएशन बिल्डिंग गोमंत धामकडे. Yes, those were the beautiful days of my life. आता वळूया मुद्दाम. आदरणीय अध्यक्ष पद्मश्री अशोक सराफ, दुसरे सर्व मान्यवर, संचालक मंडळीतील माझ्या मान्यवर सदस्य, सन्माननीय पाहुणे पाहुणे, माझे प्रिय महाराष्ट्रीय गम व गोमंतकीय बांधवानो, भाऊ अँड भगिनीनो, मनापासून नमस्कार. आज इथे उभा आहे पण मन मात्र त्या एकोणीसशे एकसष्टच्या दिवसात हरवून गेलं आहे. खरा मला जेव्हा हांव हांगा आयलो तेव्हा म्हाका खरेंच तेन्नाची याद आयली, जेन्ना हांव पयलोच जेन्ना बॉम्बे आयलो तेन्ना म्हाका कोण मदत करतले काय म्हणून गोवा हिंदू असोसिएशन म्हज्या कित्याक कशी धांवून आयली तें म्हाका सांगपाचो हांव प्रयत्न करता. त्या काळी गोवा अजून मुक्त नव्हता आणि आम्ही उच्च शिक्षणासाठी मुंबईत येणाऱ्या गोमंतकीय तरुणाच्या लाटेत होतो. माझं नशीब असं की त्याच वर्षी गोवा हिंदू असोसिएशनने आपल्या दुसऱ्या मजल्यावर एक छोटंसं सहा बढती बेड बेडचं वसतिगृह सुरू केलं आणि मी त्यात पहिला रहिवासी रहि रहिवाशापैकी एक होतो. That was a very very beautifully good thing that happen in my life during that time. तेव्हा त्या इमारतीला गोमंतधाम हे नाव नव्हतं, पण तिचे स्वरूप मात्र खरंच धामच सदृश होतं. त्या भिंतीने किती गोमंतकीय स्वप्न पाहिली, किती संघर्ष ऐकले मला माहीत नाही. आणि त्या काळात तिथल्या व्यवस्थापनाने आम्हाला केवळ आसरा नाही दिला तर आपल्यापणाचे छत्र दिलं. त्या कृपेबद्दल मी आज इथे उभा राहून माझ्या मनापासून त्यांना त्यांच्यासंबंधी कृतज्ञता व्यक्त करतो. त्या दिवसात मी वरच्या चौथ्या मजल्यावर होणाऱ्या नाट्य प्रयोग प्रयोगाच्या तालमी बघायचो. संशय कल्लोळ, होनाजी बाळा अशा नाटकांच्या रंगीत तयारीत माझ्या गोपीनाथ मामांचा आवाज आजही कानात घुमतो. तो काळ केवळ शिक्षणाचा नव्हता, तो काळ संस्काराचा होता. आणि आज त्या छोट्या सामाजिक प्रयत्नामधून उगम पावलेली ही संस्था आज शंभराहून अधिक परंपरेचे दीप प्रज्वलित केले ठेवलेले आहेत आणि आज हे एकशे सहावं वर्ष आहे. गोवा हिंदू असोसिएशनची ही फक्त संस्था नाही, तर ते एक संवेदनशील कुटुंब व्यवस्था आहे. त्रिसूत्री साधन ज्यांचं ध्येय एक समाजसेवा आहे, शिक्षण आणि संस्कृती अशी त्रिसूत्री साधन साधन संस्था आहे. समाजसेवा, त्यांचे सामाजिक कार्यात गरीब आणि गरजूंना वैद्यकीय मदत मिळते, जीवनसहाय्य आणि मेडिहेल्पसारख्या उपयुक्त संश संचिका होतात आणि कर्करोगासारख्या मुलांच्या आहार सहाय्यापासून ते पॉलिएटिव्ह केअरपर्यंत अनेक सेवा उपक्रम केले जातात. शैक्षणिक क्षेत्रात गरजू विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती केली जाते, वाचनालय केले दिलं जातं आणि ग्रामीण भागातील शिक्षण संस्थांना मदत यांच्या कामाचं मर्म आहे. या शिक्षण क्षेत्रात मी बघितलेलं दुसऱ्या मजल्यावरील वाचनालयात तेव्हाच्या पुस्तकांचा सुगंध होता. नाण्याची नावे ज्ञानाची नावे दार नवी दावे दारे उघडत होती आणि व्यवस्थापन इतके सहकार्य करीत होतं की आम्हाला जाणवलंच नाही की आम्ही घरापासून दूर होतो. The the way I stayed that time, the way it was becoming sort of my home with the people that that were there around. I am talking about nineteen sixty one when I came first, and that incident I will never forget in my life. आणि तिसरं, सांस्कृतिक क्षेत्रात गोवा हिंदू असोसिएशनच्या कला विभागाने मराठी रंगविभाग इतिहास घडवला. रायगडला जेव्हा जाग येते या नाटकापासून सुरू झालेला प्रवास आजही सुरू आहे. पंचेचाळीसपेक्षा अधिक नाट्यप्रयोग, असंख्य कलाकारांचे घडण ही परंपरा म्हणजे गोमंतकीय प्रतिभेचे जिवंत उदाहरण आहे. ते याविषयी त्यांनी विविध पुरस्कारांची परंपरा सुरू ठेवली आहे, ते आपण आता पाहिलीच आहे. आज ही संस्था नव्या शतकाला शतकात प्रवास करून असते. संपूर्ण विकास आणि धर्म मार्गावर समाजाला नेणं हे आपले नवीन ध्येय मानते आणि त्यासाठी गोव्यात उपसमिती स्थापन करू पाहते. बाल आणि पालक मार्गदर्शन केंद्रातून, कॅरियर मार्गदर्शन केंद्रातून व्यक्तिमत्व विकास घडवून सांस्कृतिक व आरोग्य उपक्रम सुरू करण्याचा त्यांच्या मनात संकल्प आहे आणि त्या संकल्पासाठी मी मदत करण्याला तयार आहे गोवासाठी. हा हा विचार ऐकून मला वाटतं गोवा हिंदू असोसिएशनचे हृदय अजूनही तरुण आहे. मी स्वतः त्या छोट्या विस वसतिगृहात एक विद्यार्थी होतो आणि त्या संस्थेचा प्रमुख पाहुणा म्हणून मी आज आज उभ उभा आहे. काळ किती मोठा प्रवास करून गेला, पण नाती मात्र तिथेच उभी राहिली त्या उबदार ममतेच्या आठवणीसोबत. आपली ही संस्था म्हणजे गोमंतकीय माणुसकीचे जिवंत पुरावा आहे आणि म्हणून मी आजपर्यंत नम्रपणे सांगतो, एकामेका सहाय्य करू अवघे धरू पंथ हे घोषवाक्य केवळ शब्द नाही, तो आपल्या अस्तित्वाचा पाया आहे. आपल्या सर्वांना या अद्भुत परंपरेचे संवर्धन करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला माझे मनपूर्वक अभिनंदन आहे. जय गोवा, जय गोमंतक. Thank you.